श्रावण सोमवारी सागरेश्वर मंदिर दर्शनासाठी खुले करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी मंदिर उघडून दर्शन घेणार. श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी पश्चिम महाराष्ट्रातील भाविक भक्त सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर या जागृत मंदिरात देवदर्शनासाठी येत असतात. मात्र यंदाच्या वर्षी हे मंदिर अद्याप बंद असल्याने येत्या सोमवारी हे मंदिर भाविक भक्तांना दर्शनासाठी खुले करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे यांनी कडेगावच्या तहसीलदार डॉक्टर शैलजा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की संपूर्ण राज्यात लॉकडाऊन शिथिल करून अनेक व्यवसाय व कार्यक्रमांना परवानगी दिली आहे. मात्र सर्वसामान्य जनतेसाठी मंदिर अद्याप बंद ठेवली आहेत. तसेच जन आशीर्वाद यात्रा, संवाद दौरे यासारखे सामाजिक व राजकीय कार्यक्रम सुरू असताना भाविक भक्तांना दर्शनासाठी व मंदिर परिसरातील व्यवसायांवर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांवर अन्याय होत आहे. तसेच येत्या सोमवारी श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या भावनेचा आदर करून शासन व प्रशासनाने मंदिर खुले करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंदिर उघडण्याचा इशारा राजेश गायगवाळे यांनी दिला आहे. यावेळी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष अमित बनसोडे, सदस्य विनीत कांबळे, राजेश साठे, मुरली बनसोडे, अजय आवळे यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हे सागरेश्वर देवालय एक सुप्रसिद्ध आणि जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. पाठीमागच्या वर्षीच्या लॉकडाऊनपासून हे देवालय बंद आहे आणि श्रावण महिन्याच्या सरते सोमवारी या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्तांची दर्शनासाठी प्रचंड अशी आस्थेनं गर्दी होत असते. आमची वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की येत्या सोमवारी सहा सप्टेंबर रोजी हे मंदिर भाविक आणि भक्तांच्यासाठी दर्शनासाठी खुलं करण्यात यावं. आपण हे मंदिर खुलं करावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे मंदिर निश्चितपणानं खुलं करण्यात येईल, एवढा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.